की नाही तर कोणीतरी जर लाईव्ह आलं असेल तर मला सांगा की आवाज व्यवस्थित येतोय का? जर आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल तर कोणीतरी मला एकदा कमेंट करून सांगा. आपण 1-2 मिनिट वाट पाहूयात. जवळपास 8-10 लोक आलेत की आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून लक्षात आलंच असेल की आपला आजचा व्हिडिओ हा नेमका कशाबद्दल आहे. तर आज आपण प्रामुख्यानं जो अर्थसंकल्प 2025 हा काल जाहीर झाला किंवा घोषित झाला त्या संदर्भात चर्चा करणार आहोत की त्याचा नेमका शेतकऱ्यांसाठी हा फायद्याचा आहे किंवा तोट्याचा आहे आणि यापासून शेतकऱ्यांना नेमक्या कोणत्या योजनांचा फायदा हा मिळू शकतो. सोबतच ज्या घोषणा म्हणजे फक्त घोषणा करायच्या म्हणून केल्यात आणि त्यापासून त्याची अंमलबजावणी होऊन शेतकऱ्यांना खरोखर फायदा होणार किंवा नाही याबद्दल सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्रामुख्यानं सर्वात आधी आपण पाहूयात की नेमक्या काल घोषणा ह्या कोणकोणत्या करण्यात आल्या. तर शेतकरी मित्रांनो, Amhi Kastkarमध्ये आपलं स्वागत आहे आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला विनंती राहील की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प हा सादर केला आणि त्यामध्ये कृषी क्षेत्रासाठी काही महत्त्वाच्या घोषणा ह्या केल्या गेलेल्या आहेत. तर यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये प्रामुख्यानं कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं यांचं म्हणणं आहे आणि शासनानं धनधान्य योजना या नावाची एक योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. तर मग ही योजना नेमकी असणार कशासाठी? तर याचा उद्देश हा राज्यातील कृषी उत्पादन वाढवणं हा आहे आणि यापासून जे काही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल तर त्यातून शेतकऱ्यांना आम्ही उन्नत करू असं त्यांचं म्हणणं आहे आणि यासाठी जे राज्य आहेत तर राज्यांची मदतसुद्धा घेतली जाणार आहे. या योजनेमधून म्हणजे धनधान्य योजनेमधून सुमारे 1.7 होणार असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु या योजनेबद्दलची अधिकची माहिती अजून आलेली नाही आहे. सध्या तरी याबद्दल कुठलीही जास्त माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. आणि ही योजना प्रामुख्याने पहिल्या 100 जिल्ह्यांमध्ये लक्ष केंद्रित करून त्यामध्ये माल साठवणूक करणं असू द्या आणि क्रेडिट सुविधा, तर ह्या गोष्टी सुधारण्यासाठीचे प्रयत्न केले जाणार आहेत. एकतर झालं हे जाणार आहे. सोबतच एक सर्वात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे किसान क्रेडिट कार्ड. तर किसान क्रेडिट कार्ड जे आहे तर ते आधीपासून आपण त्या योजनेचा लाभ घेत असतो ॲज अ शेतकरी आणि शेतकऱ्यांना सुमारे 3 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज हे किसान क्रेडिट कार्डमार्फत आजसुद्धा मिळत आहे, पूर्वीपासूनच मिळत आहे. परंतु यामध्ये एक चांगली गोष्ट काय झालेली आहे तर आता 3 लाख रुपयांचं जे कर्ज मिळत होतं तर त्यामध्ये वाढ करून आता 5 लाख रुपये इतकं करण्यात आलेलं आहे आणि यापासून आता शेतकऱ्यांना 5 लाख रुपयांपर्यंतचं जास्तीत जास्त कर्ज हे यामधून मिळू शकतं.
असं असताना यामध्ये काय होईल की आता ज्या शेतकऱ्यांचा पात्रता निकष हे 5 लाखापर्यंत असतील त्यांना मिळेल, ज्यांची नसेल त्यांना मिळणार नाही. परंतु याची लिमिट हे 2 लाख वाढवण्यात आलेले आहे. त्यानंतर अजून एक काय केलेलं आहे, तर अर्थमंत्र्यांनी तूर, उडीद, मसूर या